ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यरनाळ येथील शेतकऱ्यावर अन्याय, शेतातील ऊस न नेल्याने पावणे दोन लाखाचे नुकसान. निपाणीजवळ असलेल्या यरनाळ येथील धैर्यशील निंबाळकर या शेतकऱ्यावर शेतामधील ऊस पीक साखर कारखानदाराने वेळेत न नेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती निंबाळकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
ते पुढे म्हणाले, गेल्या दोन वर्षापासून व्यंकटेश सहकारी साखर कारखाना बेडकिहाळ हा ऊस घेऊन जात होता, पण त्यांनी टाळाटाळ केल्याने हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना चेअरमन तसेच सभासदांना भेटून ऊस नेण्याविषयी विनंती करून देखील जाणीवपूर्वक टाळाटाळ करण्यात आली. सध्या कोणत्याही सहकारी साखर कारखान्याने ऊस पीक न नेल्याने ऊस पीक जाळून टाकलेलं आहे. तरी या गोष्टीची प्रशासनाने दखल घेऊन दोषींच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. झालेल्या पिकाची नुकसान भरपाई सरकारकडून मिळण्याची मागणी निंबाळकर यांनी केली आहे.
धैर्यशील दौलतराव निंबाळकर, राहणार यरनाळ. आपला एक एकर ऊस आहे, इकडे ऊस लावला होता आणि दोन वर्ष बेडक्या फॅक्टरीने दोन वर्ष ऊस नेला होता. तिसऱ्या वर्षी नेतो म्हणून सांगितले, पण ते एक दोन महिने टोलवाटोलवी करेल, त्यांनी काय ऊस नेलेला नाही या फॅक्टरीचा, आपला ऊस एक एकर. तर त्यानंतर मी हलसिद्धनाथ फॅक्टरीला प्रयत्न केला. चेअरन चेअरमनना पण वडील जाऊन भेटून आले की ऊस न्यायसाठी, कारण आमचं शहर हलसिद्धनाथ फॅक्टरीलाच आहेत. तर त्यांनी पण नेतो नेतो म्हटले आणि फॅक्टरी बंद झाली, त्यांनी पण काय ऊस नेलं नाही. आत्ता मी ऊस जाळून आता ते रोटर मारून नांगरावं लागेल. माझं जवळजवळ दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि ही नुकसान भरपाई गव्हर्मेंटमार्फत कशा पद्धतीने तुम्ही देताय ते जरासं तुम्ही बघ बघू शकता.
काय म्हणजे <clears throat> ऊस काय नेले त्याबद्दल तुम्ही काय विचार केला?
आता राजकीय काय यांचं इकडचं काय असतील काय सांगता येणार नाही आपल्याला, कारण मी बाहेर जॉब करतोय. मी इथं कुठल्याही राजकारणामध्ये कुठल्याही पक्षाशी संबंधित निगडीत नाही आहे. त्यामुळे आता हिने कशा पद्धतीनं काय केलं आहे काय कळायला तयार नाही आपल्याला.
पण कोणती शुगर फॅक्टरीचं कोणी कर्मचारी वगैरे नेतो म्हणून काय बोलले नाहीत?
सांगितले होते पण काय त्यांनी नेलं नाहीत शेवटी. ते प्रयत्न केला, मी त्यांना भेटलो, फोन पण केला होता त्यांना बऱ्याच वेळेला, पण काय ऊस नेलं नाही आहे.
सध्या कितीचं नुकसान आहे तुमचं?
जवळजवळ दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि सतरा महिने झालं ऊस अजून शेतातच आहे माझ्या. डिसेंबरला ऊस जायला पाहिजे होता, तो काय गेलेला नाही आहे. आता हा मे महिना चालू आहे. गव्हर्नमेंटकडनं काय जेवढी मदत मिळेल नाही, ज्या कोणी फॅक्टरीनं ऊस नेलं नाही त्यांच्यावर काहीतरी कायदेशीर कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे माझी. आणि शेतकऱ्यांना अशा पद्धतीचा जर त्रास जर होत असेल तर शेतकऱ्याचं गव्हर्नमेंट आहे वगैरे सांगण्यात काय अर्थ नाही ना. सगळं मग फसवाफसवीचे लक्षण झाले सगळं. शेतकऱ्याचं असं नुकसान तुम्ही जर करत असाल तर काय उपयोगाचं नाही आहे. आज एका शेतकऱ्याचं केलं तर उद्या बऱ्याच सग सगळ्या शेतकऱ्यांचं असं तुम्ही राजकीय जर लावून जर नुकसान करत असाल तर प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान होत जाणार ते. हे कुठं तर थांबायला पाहिजे.
मग तुमच्या हिशोबाने हे राजकीय झाले.
राजकीयच असं वाटायला लागले मला, पण नक्की काय सांगता येत नाही कोण कशासाठी केले किंवा काय कारण आहे, कारण लोकलला मी इथं राहत अस राहत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे.
MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.